नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक असा आहे मित्रांनो की एका मित्रानं मला रात्री कमेंट केली होती की म्हणे भाऊ हा शेड तुम्ही कितीमध्ये बांधला, म्हणजे किती पैसे लागले याला पूर्ण बांधायला. हे बघा, हे आपला इकडला शेळ्यांसाठी केलेला आहे आपण, बकरं आहेत आपली इथे. हा सतरा बाय तेरा बाय सतराचा आहे मित्रांनो. म्हणजे हा पूर्ण हे रूम सकट जर धरून म्हणलं तर तेरा बाय तीसचा प्लॉट आहे हा. आता हे बघा, हे आपण रूम इकडं रूम केलं, ही तेरा बाय तेराची रूम आहे. जसं जे वगैरे काढलेलं आहे आपण, हे बघू शकता तुम्ही. आणि हे दोन्ही मिळून तीस तेराचं केलेलं आहे आपण हे. तर याला एकूण तुम्हाला सांगतो मित्रांनो, याला जवळपास दीड लाख रुपये लागलेले आहेत आपल्याला फक्त हे शेड. हा, आणि त्याच्यानंतर हे जे बांबूचं केलेलं आहे आपण, याला वेगळा खर्च लागलेला आहे. याला वेगळा खर्च म्हणजे याला आपल्याला हे जे तुम्हाला अगोदर याचं सांगतो, हे आपण कड्याचं बांधलेलं आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. त्यांनी मित्रांनो मला विचारलं होतं कमेंटमध्ये की म्हणे नेमकं कशाचं बांधलेलं आहे, तर हे आपण कड्याचं बांधलेलं आहे मित्रांनो. याचं कड्याचं बांधकाम आहे. तर याला जवळपास तुम्हाला सांगतो याची मंजुरी झाली बत्तीस हजार रुपये मंजुरी झाली होती त्यामुळं समजा जे कडे टाकले त्यांनी त्यांची, आणि बावीस हजाराचं इंगल आणलं होतं आपण. त्याच्यानंतर पत्र आणले ते तीस का काहीतरी हजाराचे, असे टोटल समजा दीड लाख रुपये झालेले आहे आपली समजा त्याची. आणि हा जो बांबूचा दिसतोय याला आपल्याला जे पहिल्या पहिल्या मिडी होत्या आपल्याकडे, ह्या ह्याच्या मिडी दिसतात, हे पोल दिसते तुम्हाला समजा सिमेंटचे, हे पोल आपले पहिलेच होते आपल्याकडे. पहिला जो शेड होता आपला पत्राचा, त्या पत्रा शेडचे सहा मिडी उरलेले होत्या मित्रांनो. तर हा सहा मिडी लावून आपण समोर, आणि हे जे इंगल उरलेले होते दोन, हे इंगल आपण असे आडवे लावून दिले. आणि हे बांबू हे जे आहे ते हे आमच्या साल्याकडं होती, त्याच्या नदीच्या कडेला घोडेगावला, तर तिथून आणून आपण त्याला काय आपल्याला चार्ज नाही लागला, चार्ज फक्त आपल्याला पाचशे रुपये गाडीवाल्याने घेतली, पिकअपवाल्यांना तेवढा आणण्याचा खर्च लागला. आणि बाकीचा आपल्याला म्हणजे याचा काही खर्च नाही लागला. पण तर तुम्हाला जर आणायचं म्हणलं तर एक बांबूची आता किंमत तर सांगता येत नाही, कारण की आपण विकत नाही आणल्यामुळं आपण तुम्हाला सांगू शकत नाही.
तर असे आता हे बी तेरा हे बारा तीस बारा बाय तीसचं आहे. हे बनवलेलं आपण बारा बाय तीसचं. याच्यामध्ये भरपूर काही शेळ्या बसतात, पण आपल्याकडे सध्याच्या शेळ्या कमी आहेत. इथून पुढं आता आपण वाढवणारच आहे समजा. सध्या चार शेळ्या आहेत आपल्याकडे. तर असे आपल्या शेडची रचना आहे मित्रांनो. त्यांनी मित्रांना व्हिडिओ टाकल्यामुळं मला ते व्हिडिओचं उत्तर द्यावंच लागलं, कारण की उत्तर नाही दिलं तर तुम्ही काय म्हणता समोर पुन्हा बाबा रिस्पॉन्स देत नाही, उत्तर देत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो कसं आहे, उत्तर आलेल्या कमेंटचं उत्तर द्यावंच लागतं. त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. कड्याचं काम एकदम चांगलं आहे बघा मित्रांनो. तरी याला प्लास्टर करायचं राहिलं आता यावर्षी आपण प्लास्टर करून घेणार याला, कारण की हे प्लास्टर केल्याशिवाय त्याला प्लास्टर केल्यानंतर एक नंबर राहणार. तरी पण हे चांगलं दिसतंय. त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, हे अशी छिद्र जे आहे ना, तर ही स्क्रूची छिद्र होते आपले, ते नट टाकतं का, कारण की हे प्लायवूडचं नव्हतं, हे प्लायवूडचं होतं हे कडे, त्याच्यामुळे या छिद्र पडलेले, त्या छिद्रामधून पाणी येतं बघा. त्याच्यामुळे आपल्याला ह्या वर्षी याला उन्हाळ्यामध्ये आपण प्लास्टर करून टाकणार याचं. आणि बाकीचे आता हे जे ताडपट्टी दिसते तुम्हाला, ही ब्लॅक ताडपट्टी आपण ही तळ्याची आणलेली एकदम ओरिजिनल. तर हिचं तुम्हाला सांगतो जवळपास तीन हजार रुपये पडली आपल्याला. हे बघा एकदम जाड आहे ही, तेरा बाय तीसची आणलेली आपण. तर ही आपल्याला तीन हजार रुपयामध्ये पडलेली. तर असं आता तुम्ही नेमकं म्हणले शेड, पण आता हा शेड म्हणले का हा म्हणले त्याच्यामध्ये मी कन्फर्म झालो, पण तुम्हाला याची टोटल सांगितली मी हे, कारण रूम सगट आपल्याला दीड लाख रुपये लागलेले ते मागच्या याला शेडला समजा कड्याचे बांधलेले. आणि याला जर म्हणलं तर हे थोड्या किमतीमध्ये होऊ शकतं, तुम्हाला जसं करायचं तसं तुमच्या हिमतीनुसार होऊ शकतं. का कारण की याला बांबूची याला जास्त खर्च लागत नाही, याला काय नाही. तुम्ही जर सिमेंटचे पोल आणून जर कमी खर्चामध्ये तात्पुरतं करायचं असलं तर तात्पुरतं म्हणजे ते पण टिकाऊ होईल. आता जवळपास पहा याला मला चार वर्ष झाले, ह्या या मेंढीला काहीच होत नाही. याला फक्त काय आहे, एकदा तुम्ही रोज तर उभं करूस तर उभं केल्याच्या नंतर याला काहीच अडचण नाही, कारण की उलं नाही काही नाही काही नाही काय याला सडत पण नाही, काही खराब होत नाही काय नाही. तरी पण मी काय सिमेंट गिमेंट टाकलेलं नाही खाली, काहीच नाही. म्हणलं हे कसं काढायला परेशान होतं एखाद्या वेळेस जर समजा आपलं काढायचं काम पडलं तर ते सिमेंट लावल्याच्या नंतर सिमेंटनं पॅक केल्यानंतर आपल्याला काढता येत नाही, त्याच्यामुळं आपण ते हे केलेलं आहे, तसंच म मुरुम टाकून ठासलेलं आहे त्याला. हे पण चांगलं आहे.
चला तर मित्रांनो, असा आहे आपला शेड. या शेडला तुम्ही जर तीस बाय बाराचं समजा एक पाखी तर करू शकत नाही, तुम्हाला दोन पाखीच करावं लागेल. तर माझ्या हिशोबानं पंधरा ते वीस हजारामध्ये तुमचं शेड होऊन जाईल. कारण की हे पोल जर म्हणलं तर हा दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये भेटतो. तर तुम्हाला असे जर समजा आता ही किती सहा आहे माझे, सहा आहे तर तुम्हाला जर सहा सहा बारा बारा तेरा चौदा सोळा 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 समजा वीस पोल लागतील तुम्हाला. जर एवढं जर तीस तीस असं दोन पाखी जर बांधायचं म्हणलं तर वीस तीस वीस पोल आणि याचं भरपूर काही खर्च म्हणजे ते वीस हजारात तर होऊन जाईल जवळपास तुमचं. वीस ते पंचवीस हजार धरून चला, तेवढ्यामध्ये तुमचं अगदी सोप्यामध्ये होऊन जाईल. आणि पत्राचा खर्च वेगळा, पत्राचा नाही आपलं हे ताडपट्टी ताडपट्टी जर ही घेतली तर तुम्हाला सांगतो याला पाच वर्ष बघायचं काम नाही. उन्हाळ्याच्या वेळेस हिवाळा संपला की काढून टाकायचं, याच्यामध्ये पाच वेळा काही टाकून द्यायचं कडबा वगैरे. उन्हाळ्याचं चांगलं राहतं कडब्यानं पण. चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.